मनापासून स्वागत करते पण त्याच्यात सातत्या त्यांनी ठेवावं कारण का हा सामाजिक विषय मला राजकीय विषय करायचा विषय शतकात वावरत आहोत अच्छा खुर्च्या मागवा ना यांच्या सगळ्यांसाठी हे ना तुम्हाला अरे खुर्च्या आणा ना सांगत जस्ट दोस प्लास्टिक चे पण ग्रें बसा ना मागवा ना दोन चार तिथून आणा ना त्या गार्डच्या इथून दोन चार खुर्च्या इकडे पण आहेत ना एवढ्या आणि कुठे गेले गार्ड खुर्च्या इथे नाही प्रेस घ्यायची टिकिट इन साइड Don't do it here. My eyes are also going to look like this. It's a bad shot. Oh, it's an optic bad shot. Oh, I don't know why. Vasapat pat. kute. problem. पड़ेगा अभी मी कालच महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना विनंती केली होती आणि आज दोन्ही पुण्याचे पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट मी टी व्हीवर पाहिलेलं आहे त्या दोघांनीही सहकार्याची भूमिका आणि झिरो टॉलरन्स जे दाखवलंय त्याबद्दल माणुसकीच्या नात्याने मी त्यांचे मनपूर्वक दोघांचेही आभार मानते कारण का हा विषय एक सामाजिक विषय आहे आणि माझी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती राहील की आपण यंत्रणा आणि पोलीस खात्याला एक पूर्णपणे ज्या देश हा देश कुठल्याही कुटुंबाच्या मनमर्जीने चालत नाही तो संविधानाने चालतो आणि हुंड्याच्या विरोधात कायदा या देशात अनेक दशकापूर्वी झालेला आणि अशा क्रूर घटना जर होत असतील त्या कुठेतरी थांबल्या पाहिजेत आणि जो कोणी गुन्हेगार आहे त्याला शिक्षा ही झालीच पाहिजे आणि हीच आमची भूमिका आहे आणि आज सरकारने जो निर्णय घेतलाय दोन्ही पालकमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी त्याचं मी मनापासून स्वागत करते पण त्याच्यात सातत्या त्यांनी ठेवावं कारण का हा सामाजिक विषय मला राजकीय विषय करायचा सामाजिक विषय परंतु आपण एकवीस शतकात वावरत आहोत मुली सगळ्या आता याच ठिकाणी आपण पाहतोय तुमच्या आजूबाजूला सुद्धा मुलांची संख्या मोठ्या प्रमाणात असं असताना आजही हुंड्यासारखा प्रश्न आपण सोडवण्यात अपयशी ठरलो आहे असं या वैष्णवीच्या प्रकरणातून दिसून येत आहे हो अर्थातच म्हणजे एक समाज म्हणून आपल्याला अतिशय काळीमा फासणारी घटना होती म्हणजे दोन्ही सुना दोन्ही सुनांच्या कंप्लेन येतात दोन्ही सुना पोलीस स्टेशन मध्ये गेल्या मग असं कधीतरी मनात वाटतं अरे यांना एवढं शिक्षण दिलं एवढे मुंबई पुण्यात शहरात ही लोक राहतात तिथे पुरोगामी विचाराचा उल्लेख करतात हे वेस्टर्न कपडे घालतात पण भुरसटलेले विचार गेले नाही तर काय त्या कपडे आणि शिक्षणामुळे यांच्या घरात काही क्रांती घडलीच नाही किती दुर्दैवी आहे हा त्या शिक्षणाचा आणि सामाजिक परिवर्तनाचा आणि पुरोगामी विचाराचा अपमान या आगवणे कुटुंबाने केलेला आहे तर ह्याची माहिती मला माहिती माहिती होती कारण त्यांची कंप्लेंट पोलीस स्टेशनलाच गेली होती त्यांच्या घरातही एक कार्यक्रम एक महिन्यापूर्वी होता त्याला मला त्यांनी आमंत्रित केलं होतं आणि मी ह्याच कारणामुळे गेले नव्हते कारण का त्या कुटुंबामध्ये डोमेस्टिक व्हायलन्सची केस त्यांची सून ज्या कुटुंब ज्या कुटुंबामध्ये सून तिला डोमेस्टिक व्हायलन्सच्या केसमध्ये पोलीस स्टेशनला जाते अशा कुटुंबांच्या घरी जाणं हे मला संयुक्तिक वाटलं नाही म्हणून मी त्या घागवणींच्या कार्यक्रमाला गेले नाही नाही दादा लग्नाला गेले होते ना ना दा दादा मला असं वाटतं की अजितदादांचा काय संबंध त्याच्याशी याचा कारण असं ते लग्नाला गेले होते लग्नाला ते गेले होते तेव्हा त्यांनी थोडी माहिती होती की हे सगळं चाललंय मी एक महिन्यापूर्वीची गोष्ट सांगते एक महिन्यापूर्वी ही केस आली होती आणि अर्थातच माझ्या लोकसभा मतदारसंघात कुठल्याही महिलेवर अत्याचार होत असेल तर त्याची दखल घेणं ही माझी स्वतःची नैतिक जबाबदारी कारण का मी तिथली स्थानिक लोकप्रतिनिधी आहे मृत्यू देखील झाला त्यामुळे महिला पोलीस हे जबाबदार आहेत हा प्रश्न तुम्ही सरकारला विचारा इथून दोन मिनिटावरच महाराष्ट्र सरकार आहे त्यांना जाऊन हा प्रश्न विचारा कारण सातत्याने महिलांवर होणारे अत्याचार आणि वाढणारी गुन्हेगारी मला वाटतं काल तुमच्याच चॅनलवर बातमी होती की आज महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री बीड बद्दल तिथल्या क्राईम बद्दल आज एक मिटिंग घेणार होते तर माझा विश्वास आहे की माननीय मुख्यमंत्र्यांनी आज हुंड्यावर एक स्ट्रॉंग स्टेटमेंट केलेलं मी त्याचं स्वागत करते पण अशा या ज्या घटना आहेत आणि त्याच्यात मग वेळेवर पोलीस यंत्रणेने किंवा प्रशासनाने काय काही निर्णय घेतला नाही हा प्रश्न मला विचारण्याऐवजी तुम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना आणि त्यांच्या यंत्रणेला विचारला खूप उशीर लावला त्याच्या सुद्धा पोलिसांच्या वतीनं हैगय करण्यात आलेली होती तर पोलीस सुद्धा संवेदनशील नाही आहेत का असल्या मुद्द्यांवर तर त्यांना राजकीय वरदहस्त असल्यामुळं ते इतका वेळ लावतात एखादी तक्रार नोंदवून घ्या नाही ह्या केसमध्ये काय म्हणजे उशीर कशामुळे झाला हे मला सांगता येणार नाही पण मी माहिती त्याची मागितली आहे पोलीस यंत्रणेकडून पण एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की अनेक कुटुंबांमध्ये ह्या घटना होत असतात आणि जेव्हा पोलीस स्टेशनला जातात आता तो भरोसा असेल वगैरे खूप चांगल्या यंत्रणा अनेक वर्षाच्या पोलीस यंत्रणेतून झालेल्या आहेत निर्माण झालेल्या आहेत म्हणजे जेव्हा महिलांच्या साठी आरक्षणाचा निर्णय आदरणीय पवार साहेबांनी घेतला त्यावेळीस हे सगळे कौटुंबिक हिंसाचार वगैरे सगळे विषय त्या, त्या काळात त्याला तीस पस्तीस वर्ष झाली ही महाराष्ट्रामध्ये प्रशासनाने घेतलेले निर्णय आणि अनेक त्याच्यानंतर जी सरकार आली प्रत्येक सरकारने त्याच्यात चांगले बदल सुचवले आणि त्याची अंमलबजावणी झाली म्हणजे दुर्दैव आणि धक्कादायक आहे जर एखाद्या पोलीस यंत्रणेवर जर असा राजकीय दबाव घेऊन एखाद्या मुलीची हत्या होत असेल तर हे खूप आपल्या समाज म्हणून आपल्याला लाजवणारी ला, ला, ला गोष्ट आहे आणि महाराष्ट्राला न शोभणारी पदाधिकारी म्हणून त्यांच्यावर सुद्धा म्हणजे त्यांच्या सासरे असतील किंवा नवरा असेल त्यांच्यावर सुद्धा ताबडतोब कारवाई करणं अपेक्षित होतं का म्हणजे मला वाटतं त्यांच्या प... हजारो कार्यकर्ते असतात हजारो पदाधिकारी असतात परंतु जेव्हा अशी एखादी घटना घडते तर पक्षाच्या वतीने सुद्धा ताबडतोब कारवाई करण्यात मला वाटतं त्यांच्या पक्षाने केली वाटत कारवाई तुमच्या चॅनलवर मग आलं होतं पण मला काळजी एकाच गोष्टीची आहे की पक्षाने केली माननीय मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट आलं या सगळ्या चांगल्या गोष्टी आहेत फक्त ते दोघं मिसिंग आहेत हेच दुर्दैवी आहे त्या दोघांना अटक झालीच पाहिजे आणि झिरो टॉलरन्स अशा कुठल्याही पक्षात म्हणजे मला वाटतं समाजात कुणाच्याही घरात किंवा कुठल्याही पक्षात अशा बाबतीत कुठलंही राजकारण न आणता या सामाजिक प्रश्नामध्ये आम्ही सगळ्यांनी ताकदीने याचा विरोध करून अशा लोकांना शिक्षा ही झालीच पाहिजे आणि त्या टाइम बाउंड मॅनर मध्ये झाली पाहिजे चार वर्ष पाच वर्ष केस चालली नाही चले नाही नाही मी स्वतः भूमिका घेतलेलीच आहे काल मी सगळ्या चॅनलशीच बोलताना म्हणाले की जसं संतोष भाऊ साठी आपण सगळे माणुसकीच्या नात्याने मग मीडिया म्हणून तुम्ही नाही पण माणुसकी म्हणून आपण सगळे महाराष्ट्रात एक झालो तसं ह्याही गोष्टीमध्ये ताकदीने मीडियाचे मी, मीडिया मी जाहीर आभार मानते की संतोष भाऊच्या केसमध्ये तुम्ही एवढं ताकदीने कुठलाही दबाव म्हणजे या प्रत्येक कॅमेरामॅनचे आभार मानते प्रत्येक कॅमेरामॅन मला आठवते परत आल्यावर बीडवर ना अर्धे रडले होते आणि आता म्हणले होते ताई आम्ही घाबरलेलो आम्ही व्हॅन्स मध्ये लपलो होतो अशी परिस्थिती बीड मध्ये होती या नीच सगळ्यांनी जाय म्हणजे ह्यांचा पण कौतुक केलं पाहिजे आपण कि त्यावेळी संतोष भाऊची स्टोरी साठी तुम्ही सगळ्यांनी शौर्य दाखवलं तसंच या केस मध्ये आपण सगळ्यांनी दाखवलं पाहिजे आणि ह्या अशा काहीतरी उदाहरण करून ह्या महाराष्ट्र सरकारनी दाखवलं पाहिजे की परत कुठल्याही व्यक्तीला त्याच्या घरातली लेक असू दे किंवा सून असू दे तिच्यावर हात उगारायची हिंमत झाली नाही एक मिनिट त्यांना काहीतरी प्रश्न कोणत्याही राजकीय का आ, की कोणत्या मग कोणाला पक्षामध्ये घ्यायचा या फिल्टर लावण्याची गरज आहे फिल्टर्स म्हणजे साधारणपणे आम्हाला माहिती असतेच म्हणजे आता मला मी का नाही हगवण्याच्या कार्यक्रमाला गेले कारण का तो माझा स्वतःचा मतदारसंघ आणि ही केस आलेली मला माहिती होती म्हणून मी त्यांना कळवलं की बाबा ज्या कुटुंबामध्ये अशी घटना झाली आहे मोठी सून कोर्टात आपलं पोलीस स्टेशनला गेली अशा कडे मला जायची इच्छा नाही कारण काही चुकीचं आहे पण प्रत्येक वेळी सगळ्यांना माहितीच नसतं ना, ना प्रत्येकाच्या घरातली अनेक वेळा आमच्या सगळ्याच पक्षाच्या नेत्यांचे लोकांबरोबर फोटो काढले जातात काय कधी कधी आम्ही एअरपोर्टला असतो एअरपोर्टला ट्रेन स्टेशन असेल बस स्टँड असेल आम्ही अनेक ठिकाणी जातो मी सकाळी रोज वॉकला जाते कुठेही शहरात असेल कोणी माझ्यावर फोटो काढतो आणि मी हो म्हणते कारण की शेवटी ते महाराष्ट्राचे किंवा देशाचे नागरिक आहेत आम्हाला काय माहिती त्याचे काय केसेस आहेत त्याच्यामुळे इतका हार्ड अँड फास्ट ते करता येणार नाही आम्ही शेवटी लोकप्रतिनिधी आहोत सगळ्याच पक्षाचे सगळे लोक मला एवढा विश्वास महाराष्ट्राच्या सगळ्याच पक्षांवर आहे की जिथे एखाद्या सुनेवर अशी टोक म्हणजे अशी एवढी क्रूर घटना घडेल महाराष्ट्रातला कुठलाही राजकीय पक्ष हे सहन करणार नाही एवढा माझा महाराष्ट्रातल्या मायबाप सगळ्या पक्षांवर तेवढा माझा विश्वास आहे बाळ जे आहे छोट्या बाळाच्या प्रतिक्रिया नाही अतिशय संवेदनशीलपणे त्या बाळाचं बघायला लागेल कारण का आगोणे फॅमिली तर इधर आहे किंवा जेलमध्ये आणि त्या संस्कारात एखादं मूल ठेवायचं म्हणजे बापरे म्हणजे हिंमतच होणार नाही कोणाची त्याच्यामुळे हे शेवटी त्या मुलाचं सगळं त्या बाळाचं सगळं त्या आजी आज आजोबांनाच करावं लागेल पण आता नियम कायदे ते सगळे आपण करू आम्ही सगळे मी कालच माझं त्यांच्याशी बोलणं झालं माझे सहकारी प्रशांत जगताप त्यांच्या घरी जाऊन आले माझे सहकारी राहुल कलाटे ते, ते रोजच त्यांच्याकडे जात आहेत त्या भागातले सगळे लोक हे माणुसकीच्या नात्याने सगळे तिकडे एकामेकाला आधार देत आहेत पवारांनी जाऊन छाबी दिली त्यामुळे कुठेतरी त्यांना हे माहिती होतं की दिलेली गाडी आहे तर म्हणून कुठेतरी त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे अशी मागणी शालिनी ठाकरे यांनी केली मी काय ते स्टेटमेंट ऐकलेलं नाही त्याच्यामुळे मला बोलता येणार नाही पण हे दुर्दैव आहे की ज्या पद्धतीने हगवणे कुटुंब हे आमच्या सगळ्यांच्या ओळखीतलं अनेक म्हणजे हगवणींचे वडील हे काँग्रेस पक्षाचे खूप मोठे नेते होऊन घेतले शून्यातून विश्व उभं केलं त्यांच्या नातवंडांच्या केसेसमध्ये ह्या गोष्टी होत्या इतका सुसंस्कृत माणूस मी तुम्हाला काय सांगू खूप अतिशय मुळशीच्या विकासामध्ये त्यांचं खूप योगदान त्यांच्या आजोबांचं आणि आज ही कुटुंब मुलं एवढी कष्टातून शिकवली ते एवढी मोठी केली आणि अशी वागता येते खूप म्हणजे आम्हाला अस्वस्थ करणार आहे गोष्ट प्रचंड अस्वस्थ <laughs> आत्महत्या नाही या खून आत्महत्या नाहीच आहे या केसेस मध्ये मला आय एम कन्व्हिन्स्ड कि या आत्महत्या नाहीयेत या खून आहेत बळी घेतात या मुलींचा आणि हुंडा ही प्रथा बंद झालीच पाहिजे याच्यासाठी कष्टांची परिकाष्ठा करू पण प्रत्येक घरात वेळ पडली तर जाऊन आपल्या लेखींना त्यांचे अधिकार सांगण्याची वेळ आली म्हणजे एकविसाव्या शतकात इथे आर्टिफिशियल इंटेलिजन्स बद्दल आपण आणि दुसरीकडे तर आमच्या पोरींच्या हत्या अशा होणार असतील तर या खरंच या विकासाचं काय सा करू असं कधी कधी अस्वस्थपणा आणि चीड येते अशा वेळेस माजी आमदार अनिल गोटे खरं तर त्या विशाणापूर्वाच्या बाहेर डिया मांडलेला होता आमदार समितीचे जे अध्यक्ष आहेत आमदार अर्जुन गोटकर यांच्या नेतृत्वात जी टीम तिथे जाणार होती आमदारांची त्यांच्याकडून हे पैसे जे आहेत ते जमवण्याचा आरोप जो आहे त्या सगळ्या कृतीचा मी जाहीर निषेध करते अनेक कमिटीज वर आम्ही सगळेच देशातले आमदार खासदार काम करतो पण एखाद्या गव्हर्मेंट गेस्ट हाऊस मध्ये अशी घटना घडते हे शॉकिंग आहे म्हणजे महाराष्ट्रात काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये आणि माझी मागणी राहील की ईडी आणि सीबीआयनी याची पारदर्शकपणे इन्क्वायरी करावी महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा हुंडामुक्त महाराष्ट्र ही जी मोहीम हो शंभर टक्के हुंडा मुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे आणि कुठल्याही मुलीला ह्याच्यात पोलीस यंत्रणेचा खूप मोठा रोल असणार आहे कुठलीही महिला जिच्यावर अन्याय होतो तिथला तिचं माहेर हे पोलीस स्टेशन वाटलं पाहिजे आणि त्या काळात कैलासवासी आर आर पाटलांनी ह्याच्यात प्रचंड काम केलेलं त्याच्यात सातत्यात येऊन महाराष्ट्र सरकारने ह्याच्यात अजून काम करण्याची गरज आहे आणि ह्याच्यासाठी महाराष्ट्र सरकारने ह्या महाराष्ट्रामध्ये ह्याच्यात काम करणाऱ्या खूप चांगल्या महिला आहेत खूप चांगले एनजीओज आहेत त्या सगळ्यांची मदत घेऊन पुढे गेलं पाहिजे हा राजकीय विषय नाही हा सामाजिक विषय सगळ्यांची मदत त्याला हवी त्या सत्तेमध्ये म्हणजे त्यांनी एवढं मोठं स्टेटमेंट करणं हे चिंताजनक आहे अतिशय चिंताजनक जर त्याच्यात तथ्य असेल तर लावलीच पाहिजे ईडी आणि सीबीआय लक्ष घातलं पाहिजे एकतर बघा मी नेहमी जेव्हा कॅश सापडते मला पहिला विषय होतो की नोटबंदी या देशामध्ये झाली म्हणजे नोटबंदी जर झाली आहे तर नोटा संपायला पाहिजेत ना सगळं आपण मोबाईलवरच करतोय गाजी खुशी करतोय मग एवढा कॅश येतो कुठून जर कॅश सगळा ब्लॅक पैस पैसा बाहेर गेलेला आहे नोट नोटबंदी झालेली आहे मग नोटा येत आहेत कुठून एवढे कॅश इन सर्क्युलेशन आलेच कसे तर बंद छापलीच नाही मग या नोटा येत आहेत कुठून ह्याचा पण कुठेतरी इन्क्वायरी झाली पाहिजे तर भ्रष्टाचाराची झालीच पाहिजे पण नोटबंदी नंतर एवढ्या नोटा पकडल्या जात आहेत त्याची पण इन्क्वायरी झाली पाहिजे नक्की किती नंबर होता कुणालाच माहिती नाही म्हणजे कारण का आपल्याला जी काय माहिती आपल्याला तरी मिळाली आहे बाहेर त्या चार लोक होते सहा लोक आठ होते का बारा होते कुणालाच माहिती नाही कारण का फायरिंग अनेक पॉकेट्स मध्ये झाले काही फोकस्ड आठ लोक आले फायरिंग केल्यान घ्यायचं असं नाही स्पोरॅडिक फायरिंग झालेलं आहे किंवा नक्की किती लोक होते किती सपोर्ट स्टाफ मध्ये व्हायची आपल्याला तरी काही माहिती नाही कदाचित इंटेलिजन्स ला माहिती आहे का नाही हेही आपल्याला माहिती नाही नक्की किती लोक होते कोण होते कुठे गेले कुठे पळाले याची एक महिन्यात आपल्याला कुठलीच माहिती आलेली नाही लोक गेले तीन दो, बॅचेस गे काल आणि आज सकाळी गेल्या काल रात्री काय गेले आज सकाळी काय गेल्या आमची चार बॅच ची ब्रिफिंग उद्या दिल्लीमध्ये आहे आणि ब्रीफिंग करून उद्या रात्री आणि परवा मध्ये आम्ही चार बॅचेस जाणार पांच तारखेला सगड़ बैचेस परत थैंक यू हमें तो एम जो ब्रीफिंग देगा उस हिसाब से चर्चा होगी क्योंकि ये बहुत जिम्मेदारी का काम हम सबके लिए जो बोलेंगे एक भार्थ, जिम्मेदार भारतीय की तरह से हम सब साथ मिलके बोलेंगे तो वो सारी ब्रीफिंग कल है हम हमारे चारों ग्रुप्स को तो परसों जब हम जाएंगे और वापस आएंगे तब उसमें स्पष्टता दे सकते नहीं है, हत्या ही है हत्या है क्योंकि कुछ भी किया वो सुसाइड कैसे बोल सकते हैं जिस लड़की को इतना मारा है उन्होंने और अगर उसने सुसाइड किया तो इन्होंने तो तो चौबीस साल की बच्ची है वो बच्ची है और उसका नौ महीने का बच्चा है उसका कौन मां ऐसा कब करेगी इन्होंने ही कुछ गड़बड़ किया होगा ऐसा ही तो सारे रिपोर्ट्स भी ऐसे कह रहे तो हत्या ही हो रही है ऐसे सब कहने लगे अभी तो पुलिस की जो इंक्वायरी लेकिन जो कोई लड़की ऐसी करेगी उसी की हत्या ही है और इन्होंने प्रेरित किया उसको ऐसा दिख रहा है जो भी अभी डेटा आया उसके साथ से। मैंने तो कल ही मांग की मैंने मारा, थी मैंने महाराष्ट्र के माननीय मुख्यमंत्री और उप मुख्यमंत्री जो पालक मंत्री भी है कि इस बच्ची को हम सब ने मिलकर न्याय देना है इसमें हम लोग राजनीति बिल्कुल नहीं करना चाहते ये तो मेरे निर्वाचन क्षेत्र का विषय है और मैं इन सबको जानती हूँ इनके फादर तो कांग्रेस के बड़े नेता रहे अब बहुत दुख की बात इतनी कल्चर्ड फैमिली रही पता नहीं है नए जनरेशन को क्या हो गया समझ भी नहीं रहा इतने पर... उनके दादाजी ने इतनी मेहनत करके इन सबको पढ़ाया और बड़ा किया बेचारे नहीं रहे अभी नब्बे साल के हो गए तब वो बहुत बहुत अच्छे उनके दादाजी रहे इसकी इंक्वायरी हम लोग मांग चुके हैं और आगे देखते हैं क्या होता है दो चार दिन में आएगा लेकिन पहले उसकी जो बच्ची है उस वो जो बेबी है वो बेबी को न्याय मिलना चाहिए और इस लड़की को न्याय हम सब मिलके जरूर देंगे जैसे संतोष भा देशमुख के तरफ आप सब उनके साथ खड़े रहे मैं बड़ी विनम्रता से आप सबकी आभारी हूँ कि मीडिया ने पूरी ईमानदारी से संतोष देशमुख जी को जो साथ दिया उनकी फैमिली को साथ दिया हम सबको इंसानियत के नाते इस फैमिली के साथ खड़ा रहना पड़ेगा मेरे ख्याल से पूरी जांच का हम लोग इंतजार करें क्योंकि अभी घूमे तो पूरा इंडिया ही घूमे तो क्यों गए कब गए क्या हुआ जब तक जांच पूरी नहीं होती मेरे ख्याल से बोलना ठीक नहीं होगा तो नहीं अजित पवार तो से जुड़े गंभीर मुद्दा है की शादी में कुछ नेता जाते हैं कहीं ना कहीं नेताओं नहीं नहीं हम सबको आप आत्मचिंतन करना पड़ेगा अब सही आपका सुझाव बहुत सही है कि हम जब जब शादियों में जाते हैं तो हमें भी आत्मचिंतन करने की जरूरत है कि भैया हम कहा जा रहे हैं और मैं मैं ये तो हमारे लिए पहली बार ही ऐसा हुआ है मैंने भी अभी सोचा है कि मैं जब पहले शादी में जाऊंगी पहले पूछूंगी भैया लड़की की तरफ से कुछ लिया तो नहीं लोग क्योंकि ये बहुत दुख की घटना है और हम सब जो हम बच्चों को पढ़ाते हैं लड़कियों को बोलते हैं कि लड़का हो या लड़की दोनों समान है हमारे लिए और हमारी बच्चियों की ऐसी हत्या होने लगी तो कैसे चलेगा हमारा जिगर का टुकड़ा हम दूसरी फैमिली को देते हमारी बेटी बवा बहू बन के जाती है और हमारे संस्कारों में उसको लक्ष्मी कहा जाता है और ऐसी जो हैवानी हरकतें इन फैमिली ने की है उसका मैं पूरा खंडन करती हूँ और जब तक ये केस उस बच्ची को और उसके फैमिली को न्याय नहीं मिलेंगे पूरी तरह जैसे संतोष भाव के साथ हम सब यहाँ जो है वो खड़े रहे, इस बच्ची के साथ ही दौड़ रहा जलता हुआ जब वो कहते हैं तो चेतावनी की अब आतंकवाद बर्दाश्त नहीं होगा अब सब जा रहे कहीं ना कहीं मेरे ख्याल तीने से भारत देश ये हमेशा शांति और अमन चाहने वाला देश रहा है और ये हमारे संस्कार है और दहशतवाद के खिलाफ हमेशा भारत लड़ा है और लड़ता रहेगा और हम भी हमारी जो ग्रुप हमारे सारे सांसद जो जा रहे हैं वो अमन और शांति का ही मैसेज लेके जा रहे हैं और हम पूरी ताकत से आतंकवाद के खिलाफ कल भी थे आज भी है और कल भी रहेगा नहीं इसके मामले में मुझे पता नहीं आपको मुंबई के से आपको S, सीपी से ही पूछना पड़ेगा क्योंकि इसके डिटेल्स मुझे पता है नहीं ये धुले में जो केस हुई है उसका ईडी और सी बी आई से इंक्वायरी होनी चाहिए क्योंकि आपको याद होगा नोटबंदी हुई है इस देश में इतना कैश आया कहाँ से हम लोग तो पूरा पेमेंट तो मोबाइल से ही करते आजकल सब ऑनलाइन हो गया और अच्छी बात है उसका स्वागत करते हैं हम लेकिन अगर कैश ही नहीं है तो इतना कैश जनरेट कहाँ से हो रहा है कहीं से तो हो रहा है ना तो इतना कैश धूले जैसे जगह में एक ऑफिशियल गवर्नमेंट ऑफ महाराष्ट्र की गेस्ट हाउस में मिलता है ये तो बहुत शर्मनाक बात है और नोट इतने छापे से से आए नोट नोट अगर नोट बंदी इस देश में हो चुकी है तो इतना कैश कहा से आया इसीलिए ईडी और सीबीआई की इंक्वायरी तो होनी चाहिए इसकी नहीं नहीं होनी ही चाहिए तो मैंने मैं मुख्यमंत्री जी के आभारी हूँ कि पुणे के केस में और वो डाउरी वाले केस में और इसमें दोनों ने उन्होंने स्ट्रांग तो मेरी अपेक्षा है कि महाराष्ट्र के मुख्यमंत्री ये दोनों केस में इस राज्य को न्याय दे राजेश टोपे सगले मोटे एक्सपर्ट है राजेश टोपे न विचार है सगले प्रश्न थैंक यू खरच संगते राजेश टोपे तज्ञ है विचार आज रात्री झाले माझा आज रेथे आपले का माझा मुलगी नाही परवा त्यां काय काय बारीक साराय